आणि आता बातमी आहे Saam TVच्या इम्पॅक्टची. कोकणातील शिक्षकांना चहापानाच्या कामासाठी लावण्याचे आदेश प्रशासनानं दिले होते. राजापूरचे गटशिक्षणाधिकारी यांनी त्यासाठी पत्रकच काढलं होतं. त्याची बातमी Saam TVनं लावून धरली होती. त्याची दखल शिक्षण मंत्री दीपक केसरकरांनी घेतली आहे. या संपूर्ण प्रकाराची चौकशी करण्याचे आदेश दीपक केसरकरांनी दिलेत. अशा प्रकारचे आदेश काढणं चुकीचं असल्याचंही केसरकरांनी म्हटलेलं आहे.
अगोदर चौकशी व्हायला लागते. चौकशी झाल्याशिवाय कुठलीही कारवाई होत नाही आणि कारवाईपेक्षा असा प्रकार पुन्हा घडू नये हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे जर काय चौकशीमध्ये कोण दोषी आढळले तर शेवटी हे सगळे आमच्या डिपार्टमेंटचे ऑफिसर्स नसतात, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे ऑफिसर्स असतात. संबंधित डिपार्टमेंटने त्यांच्या संदर्भात आवश्यक ती कारवाई करायची आहे. परंतु एक चुकीची प्रथा पडू नये या दृष्टीने यापुढे असे प्रकार घडणार नाहीत याच्यासाठी आवश्यक ती सर्क्युलर्स इश्यू केली जातात.
आणि याच विषयावर बोलण्यासाठी काँग्रेसचे नेते सत्यजित तांबे सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. सत्यजितजी, आपण पाहतोय कोकणातल्या शिक्षकांना चहापानाच्या कामासाठी लावण्याचे आदेशच प्रशासनानं दिले होते. तुम्ही देखील ट्विटरच्या माध्यमातून यावर भूमिका स्पष्ट केली होती, काय सांगाल?
नाही, एकंदरीतच शिक्षकांचे सगळेच प्रश्न जर आपण बघितले आणि फक्त कोकणातल्या शिक्षकांमधला यावेळी जो GR काढलाय हा तर एक घटना आहे, परंतु मागच्या काही काळामध्ये आणि कोणाचंही सरकार असो, एकंदरीतच शिक्षक वर्गाला मग ते मतदार यादीच्या नाव नोंदणीचा प्रकार असेल किंवा कुठं काही जेव्हा गरज असते आणि माणूस नसतो प्रशासनाकडे तेव्हा पहिला माणूस त्यांना सापडतो तो म्हणजे शिक्षक, आणि मग त्याला ते कंपल्सरी करतात.
हो. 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 हो.
अनेक ठिकाणी तर महसूल अधिकारी जे आहे ते शिक्षकांना जिल्हा परिषदेच्या प्रशासनाला न कळवता त्यांच्या सेवा इकडे वर्ग करून घेतात आणि त्यांना त्याच्यामध्ये कामाला लावतात. हे सगळे जे प्रकार चाललेले आहेत हे अत्यंत दुर्दैवी आहेत, कारण शिक्षण जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं क्षेत्र आपण मानतो आणि दुर्दैवाने शिक्षकांना शिक्षणेतर कामामध्ये जास्त आपण ठेवतो आणि नंतर शिक्षणाची गुणवत्ता जर कमी झाली तर परत आपण त्याच शिक्षकांना नाव ठेवतो.
हो. हो.
त्यामुळे एकंदरीतच आपण सगळ्यांनी यावर विचार करणं गरजेचं आहे.
हो.
मी आता केसरकर साहेबांची प्रतिक्रिया ऐकत होतो.
हो.
कोकणामध्ये तर शिक्षणाच्या दर्जाच्या बाबतीत आपण सातत्याने चर्चा करतो की दुर्गम भाग आहे, अनेक ठिकाणी शाळांची व्यवस्था नाहीये आणि अशा परिस्थितीत जो शिक्षक काम करतो आहे, कोविडच्या काळात या शिक्षकांनी अतिशय चांगलं काम केलंय, या सगळ्यांना कुठेतरी मदत करण्याची भूमिका शासनाची असली पाहिजे.
हो.
आणि मी हेही समजू शकतो की नैसर्गिक आपत्ती आली किंवा आणीबाणीचा प्रसंग आला त्यावेळेस तुम्ही जर त्यांना वापरलं तर काही हरकत नाही, परंतु गणपतीला आणि गौरी गणपतीला येणाऱ्या चाकरमानांना नमस्कार करण्यासाठी जर तुम्ही त्यांना उभं करणार असाल तर मला असं वाटतं की हा एकंदरीतच शिक्षक वर्गाचाच नव्हे तर आपल्या सगळ्यांच्याच दृष्टीने विचार करण्याचा विषय आहे.
हो. हो. निश्चितच धन्यवाद सत्यजितजी या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.